निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग पंच्याहत्तर आणि शहात्तर. प्रथम भाग पंच्याहत्तर. श्री निसर्गदत्त महाराज एका ठिकाणी विचारतात, आपण मी कोण असा प्रश्न स्वतःला विचारून शोधायला जातो. ठीक आहे, पण हा प्रश्नच विचारणारा नसेल तर कोण कोणाची चौकशी करणार? कोण कोणाचा शोध लावणार? तूच ते आहेस याचा भक्कम पुरावा तुझा तूच आहेस. म्हणजे तू तुला तूच असल्याची जाणीव आहे आणि हाच तो प्रत्यक्ष पुरावा आहे. याला दुसऱ्या कुण्या व्यक्तीची, शास्त्राची, एखाद्या सिद्धांताची मुळीच गरज नाही. कुणी तुम्हाला हे सांगितले पण नाही. ते अवांछितरित्या सर्वांना नित्य प्राप्त आहे. बस फक्त इतकेच, रोज वेळ मिळेल तेव्हा याकडेच लक्ष देत राहा. हाच नाममंत्र समजा, नामजप समजा, इतकेच बस आहे. तुम्ही असल्याची जाणीव प्रत्यक्ष परमात्मा असल्याचा पण पुरावाच आहे. जर तुमचा असा हा पुरावा नाही तर काहीच नाही, न ईश्वर न परमात्मा. तुम्ही पुष्कळ विद्या शिकल्या, सर्व जगाचे ज्ञान मिळवले, पण तुम्हाला जर स्वतःबद्दल काहीच ज्ञान नसेल तर सारे मुसळ हे केरातच असे समजा. स्वतःबद्दलचे ज्यांना ज्ञान नाही तो केवळ देहज्ञानीच म्हटला जातो, त्यालाच जीव असे म्हणतात. एकदा जीव म्हटलं की त्याच्या ठिकाणी सुखदुःख, हर्षखेद आणि ताणतणाव हे आलेच समजा. यात आवडणारे कमी भोगल्या जाते आणि न आवडणारे जास्त भोगल्या जाते. हे सर्व ज्ञानस्मरणाला देहस्मरण समजल्यामुळेच होत आहे.
ज्ञान स्मरण कधीच विजातीय होत नाही. हे ज्ञान स्मरणच सर्वेश्वर आहे, ज्ञानेश्वर आहे, भगवान आहे, ब्रह्म आहे, ईश्वर आहे, सर्व काही आहे. या ज्ञान स्मरणात जो आहे त्याच्याच या सगळ्या ह्या पदव्या आहेत. सद्गुरु कृपेला आता तुम्हीच पात्र आहात. ज्ञानालाच ज्ञानाचे स्फुरण आहे. जेव्हा या ज्ञानाला ओळखीचा कुठला आधार मिळत नाही म्हणून त्याने देहस्मरणाला आपले रूप मानले आहे. त्यामुळे तुम्ही मूळचे सुखाचे सागर असूनही बेचव झालेले आहात. तात्पर्य, ही माया माया म्हणून जी आहे तिला आपण होय म्हटले तरच ती आहे. तुम्ही ठामपणे नाही म्हटले तर ती नाहीच. पण कुणी म्हणायचे? ज्ञानाला जे ज्ञान स्मरण आहे त्याच ज्ञानाने हे म्हणायचे आहे. ज्याला देहस्मरण आहे त्या बाईने किंवा बाप्याने हे म्हणायचे नाही. म्हटले तर ती माया त्याच्या मागे जास्तच लागेल. म्हणून जे ज्ञान आपल्या खऱ्या योग्यतेला जाणते ते नेहमी वैभव संपन्नच असते. म्हणून अहंकार अमान्य करा. देह अहंकार हा ज्याचा त्यानेच ओळखला पाहिजे. ओळखला की तो जातोच. मग खरोखर मनापासून त्याला ओळखणे हेच आपल्या हाती आहे. पाणी आणले की उदक आणायची गरज नाही. पाणी आणले की उदक आणायची गरज नाही. तुमच्याकरता सांप्रत तुम्ही म्हणून काय आहात हेच तुम्हाला फक्त पाहायचे आहे. जे जे काय तुम्हाला कळते त्याच्या वेगळे तुम्ही असता, पण वस्तुतः कळणारे आणि ज्याला कळते तो यांच्यात भेद नाही. प्रथम स्वतःला आपण कळणारे म्हणून वेगळे करा, मग कळणारे आहे म्हणूनच कळले जाणारे आहे हे लक्षात घ्या व अशा अद्वैत अवस्थेत राहा. एक आहे प्रकाशित झालेले आणि एक आहे प्रकाशत्व, प्रकाशित करणारे. प्रकाशत्वच व प्रकाश, प्रकाशत्व व प्रकाश एकच, इथे द्वैत नाही. हे अद्वैत स्वयंसिद्ध आहे. कळून घेणारे व कळणारे एकच असले तरच अद्वैत हे अद्वैत राहील. भाग शहात्तर.
ब्रह्मज्ञानाचा इतकाच सरळ सरळ साधा सुधा अर्थ आहे की आपल्याला आपण ओळखणे. ब्रह्म हे नाव केवळ व्यवहाराकरता दिलेले आहे. जाणपण ही मूळ जाणीव व या जाणपणातून शहाणपण, त्याचीच रूपे मग मन, बुद्धी, चित्त म्हणून निर्माण झालेली आहेत. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आम्ही जगातील शास्त्रग्रंथावर बोलत नाही. आम्ही आमचे बोलणे जो ऐकतो फक्त त्याच्याबद्दलच बोलतो आहे. तुमचा संसार कसा चालला आहे, सर्व ठीक आहे ना, असे आम्ही तुम्हाला कधीही विचारणार नाही. फक्त तुम्ही कोण हे तुम्ही बघा. हे कळले तर संसारातील सुखदुःखाला तुमच्या वाटी जाण्याचे धैर्य किंवा सामर्थ्य मुळीच राहणार नाही. राघवाचे म्हणजे आपले स्वतःचे रूप नभासारखे आहे याची <clears throat> साधी आठवण ठेवा, म्हणजेच इकडे लक्ष ठेवा. नभासारखे म्हणजे अनंत, अलिप्त, असंग. नभासारखे रूप या राघवाचे म्हणजे आपलेच रूप. हे फक्त जाणायचे आहे. कोणाच्याही ठिकाणी आपण आपण असल्याचे जे प्रेम आहे, जी आवड आहे, जो आनंद आहे, ते शुद्ध प्रेम आहे. देह मनाला जास्त कष्ट न देता आपल्या अंतरंगात जी आपणच आपण असल्याची आवड आहे तेवढीच मात्र टिपून घ्यायची आहे. त्याच्याकडेच सर्व लक्ष ठेवायचे आहे, त्यालाच ध्यानात धरायचे आहे. मग त्याच्या ध्यानातून नाना प्रकारचे विवेक निर्माण होतात. शुद्ध जाणीवेत स्थिर होऊन ध्यान करताना ऐकलेल्या, वाचलेल्या आध्यात्मिक शब्दांचे अस्सल अर्थ स्फुरू लागतात. श्री महाराज म्हणतात, तुम्ही असल्याच्या अलौकिक ज्ञानाने तुम्ही असल्याच्या अलौकिक ज्ञानाने सर्व विश्व जणू एकाच सूत्रात बांधल्या गेले आहे. अखंड स्वस्वरूपानुसंधान हेच गुरुवचनाचे पालन होय. कोळ्याच्या लाळेचेच त्याच्या भोवतालचे जाळे बनते, तसे हे जगत तुझ्याच प्रकाशाच्या लाळेने बनले आहे. जगाच्या प्रकाशात तू आहेस असे तुला वाटत असेल तर तो महाभ्रम आहे.
बंधन आहे. पण तुझ्याच प्रकाशात हे जग पण प्रकाशित होत आहे. ते प्रकाश्य आहे आणि तू प्रत्यक्ष प्रकाश आहेस. आपल्याच प्रकाशात जग आहे हे कळले पाहिजे. सूर्य आणि त्याचा प्रकाश एकच. ज्याला कळते तोच जे करणारे आहे ते पण आहे. तुमच्या सतत बदलणाऱ्या जीवनाकडे दक्षतेने पहा. तुमच्या कृतीमागील हेतूची तुम्ही तुम्हीच खोल तपासणी करा. मग ज्या फुग्यात तुम्ही अडकला आहात तो फुगा फुटेल हे मात्र निश्चित. जग तुम्हाला अतिशय सत्य वाटते कारण तुम्ही तसा विचार करता म्हणून.